पहा, आपल्याला या मराठी वाक्यांचं इंग्रजी वाक्य करायचं आहे, म्हणजे आपल्याला मराठीतून इंग्रजी शिकायची आहे. खूप सोपी पद्धत आहे. पहा, माझं बरोबर आहे. माझंला एक, बरोबरला नंबर दोन, आहेला नंबर तीन. पण इंग्रजी वाक्य तयार करत असताना एक दोन तीन क्रम असा घ्यायचा नाही, तर इंग्रजी वाक्यात एक नंबरचा क्रम तो एक नंबरला ठेवायचा. एक नंबर झाल्यानंतर या वाक्यातील सगळ्यात शेवटचा काय असतो? एक नंबरला कर्ता असतो. कर्त्यानंतर क्रियापद घ्यायचा असतो. क्रियापद वाक्यात सगळ्यात शेवटी असतो. मग इथं तीन नंबर घ्यायचंय. आहे हे सहाय्यकारी क्रियापद आहे. मराठी वाक्यात मूळ क्रियापद असेल किंवा सहाय्यकारी क्रियापद असेल, वाक्याच्या शेवटी असतो. एक नंबर घेतला, डायरेक्ट शेवटचा नंबर घ्यायचा. आणि राहिला नंबर दोन, कर्ता क्रियापद कर्म. एक नंबरला माझाला I, I म्हणजे मी, आहेला एम, ए एम एम म्हणजे आहे. आय या कर्त्यासाठी एम हे सहाय्यकारी क्रियापद, एम हे फक्त स्वतःसाठी असते. I am, he am, she am, it am कधीच येणार नाही. आहेला एम हे आय साठी आहे. I am right, बरोबरला right, R I G H T right म्हणजे बरोबर. I am right, माझं बरोबर आहे. तुझं बरोबर आहे, तुझाला नंबर एक, बरोबरला नंबर दोन, आहेला नंबर तीन, याप्रमाणे घ्यायचंय. तुझाला यू, यू आहेला आर, यू या कर्त्यासाठी आहेसाठी आर येणार आहे. यू या कर्त्यासाठी आर हे सहाय्यकारी क्रियापद. You are right, R I G H T right म्हणजे बरोबर. I am right, you are right. बघा, माझं चूक आहे, तुझं चूक आहे. क्रम एक दोन तीन क्रम द्या आणि इंग्रजी वाक्यात एक तीन दोन याप्रमाणे. माझं आय, आहेला एम, चूकला wrong, W R O N G wrong म्हणजे चूक. I am wrong, माझं चूक आहे. तुझं चूक आहे, तुझला you, Y O U you म्हणजे तू, तुम्ही, तुझला यू, आहेला R, you are, you are wrong, W R O N G wrong. I am wrong, you are wrong. आमचं बरोबर आहे, आमचंला वी, आहेला आर, वी आर, बरोबरला right, R I G H T right म्हणजे बरोबर. We are right. त्यांचं बरोबर आहे, त्यांचंला they, T H E Y they म्हणजे ते, त्यांचंला दे, आहेला आर, they are, बरोबरला right, R I G H T. We are right, they are right.
हे पुस्तक आहे, ही पुस्तके आहेत. हे एक वचन आहे, हे अनेक वचन आहे. हे वाक्य एक वचनाचं आहे आणि हे वाक्य अनेक वचनाचं आहे. म्हणजे हे पुस्तक आहे म्हणजे एकच पुस्तक आहे. हेला this, T H I S this म्हणजे हा, ही, हे. एखादी वस्तू, एकच वस्तू आपल्यापासून जर जवळ असेल त्यावेळी दिस वापरायचं. This is a pen, this is a chalk, this is a blackboard, this is a table, this is a chair असं. म्हणजे एकच वस्तू आपल्या जवळ आहे तेव्हा दिस. आणि आहेला is, this is. हे पुस्तक आहे, एक पुस्तक आहे म्हणून इथं अ येणार आहे. This is a book, B double K book म्हणजे पुस्तक. This is a book, ही पुस्तके आहेत, भरपूर आहेत, म्हणजे एकापेक्षा जास्त, म्हणजे अनेक, अनेक वचन आहे. हिला दीज वापरायचं, T H E S E these. दिसच अनेक वचन दीज येणार आहे. This, these, singular number, plural number, this, these. हिला दीज येणार आहे. आहेतला are, A R E are, these are. बुकला पुस्तक, B double O K S. इथं अ येणार नाही कारण एक असेल तर अ येतो, इथं अनेक आहेत म्हणून अ येणार नाही. This is a book, these are books. इथं एस प्रत्यय लागलेला आहे कारण हे अनेक आहेत, एकच पुस्तक आहे म्हणून बुक, अनेक आहेत म्हणून S, book, books. This, these he singular number आहे, सॉरी हे सिंग्युलर नाऊन आहे. ते पुस्तक आहे, ती पुस्तके आहेत, एक वचन अनेक वचन. ते, T H A T that म्हणजे तो, ती, ते. एखादी वस्तू, एकच वस्तू, एकच वस्तू आहे पण आपल्यापासून लांब आहे त्यावेळी दॅट वापरायचं. That is, तेला दॅट, आहेला इज आणि एक पुस्तक आहे म्हणून इथं अ येणार आहे. That is a book, B double O K book म्हणजे पुस्तक, अ म्हणजे एक. That is a book, एकच पुस्तक आहे पण माझ्यापासून लांब आहे. That is a book, that is a chair, that is a window, that is a door, that is a book. ती पुस्तके आहेत, ती माझ्यापासून लांब आहेत पण एकापेक्षा जास्त आहेत, अनेक आहेत, भरपूर आहेत, त्यावेळी ती पुस्तके आहेत. तिला दोज येणार आहे. T H O S E those. अनेक असतील, एकापेक्षा जास्त वस्तू पण माझ्यापासून लांब, आपल्यापासून लांब, त्यावेळी दोज येणार आहे. दॅटचं अनेक वचन दोज आहे. Singular number, plural number, that, those, this, these, that, those.
Those आहेतला are, A R E are, भरपूर आहेत म्हणून अ येणार नाही. Those are पुस्तके, अनेक पुस्तक आहेत. बी डबल ओ के बुक म्हणजे पुस्तक, एक पुस्तकासाठी बुक म्हणायचं, अनेक पुस्तके एस येणार आहे. बुक, बुक्स, एक वचन, अनेक वचन, singular number, plural number. That is a book. Those are books. हे पुस्तक माझं आहे. हे पुस्तक तुझं आहे. हे पुस्तक घेऊत आपण. हेला this, T H I S, this म्हणजे हा, ही, हे. This book, B double O K book. This book आहेला this book is माझं आहे. This book is आहेला is, माझाला mine, M I N E mine म्हणजे माझा, माझी, माझे, हे स्वतःच्या मालकीचं असणे. This book is mine किंवा this is my book. This is my book म्हणतो आपण, ते पण बरोबर आहे. This book is mine. This is my book. This book is mine. This book is mine. हे पुस्तक तुझं आहे. This book is, T H I S this म्हणजे हा, ही, हे. बी डब्ल्यू के बुक म्हणजे पुस्तक. This book, this book आहेला is. This book is yours. Y O U R S. This book is mine. This book is yours. This book is yours. Y O U R S. Yours म्हणजे तुझा, तुझी, तुझे. माझी गाडी पंक्चर झाली. माय बाईक, माझी गाडीला माय बाईक, माय कार पण म्हणू शकता तुम्ही. बी आय के बाईक म्हणजे गाडी. माय बाईक झालीला got, G O T got. My bike got punctured. P U N C T U R E D punctured. My bike is sorry my bike got punctured. मला नक्की माहित नाही. I am not sure. I am not sure. I am not sure म्हणजे मला नक्की माहित नाही. My bike got punctured. I am not sure. तो घरी आहे. तोला ही, आहेला is, घरीला at home. He is at home. तो घरी आहे. He is at home.
तो रजेवर आहे. तोला ही, आहेला इज, रजेवर, वर म्हणजे रजेला वर हे जोडून आलेला शब्द आहे. ओ एन ऑन म्हणजे वर. On leave, L E A V leave म्हणजे रजा. He is on leave. He is on leave. तो फोनवर आहे. तोला ही, आहेला is, फोनवरला on the phone. He is on the phone. हे महत्वाचं आहे. हेला दिस, आहेला is, महत्वाचंला important. Important. This is important. हे चूक आहे. हेला दिस, आहेला is, चूकला wrong. This is wrong. This is wrong. कार्यक्रम संपला. कार्यक्रमाला काय म्हणायचं? प्रोग्राम म्हणायचं. The programme म्हणजे कार्यक्रम. The program is over. Over म्हणजे संपला. O V E R over म्हणजे संपला. The program is over. बगीचा आज बंद आहे. बगीचाला काय म्हणायचं? The garden. G A R D E N garden म्हणजे बगीचा. The garden is, I S is म्हणजे आहे, क्लोज्ड म्हणजे बंद, टुडे म्हणजे आज. The garden is closed today. The garden is closed today. पिशवी जड आहे. The bag, पिशवीला the bag, आहेला is, जडला heavy. The bag is heavy. The bag is heavy. पाऊस जोराचा आहे. पावसाला the rain. The rain आहेला is, जोराचाला heavy. The rain is heavy. He is at home. He is on leave. He is on the phone. This is important. This is wrong. The program is over. The garden is closed today. The bag is heavy. The rain is heavy.